हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज अर्ली मॉर्निंग आम्ही निघणार आहोत उज्जैनला. तर हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, तर एकटाच आहे आणि एकटाच ड्राईव्ह करत आहे. तर आता आम्ही पोचलेलो आहोत धुळे येथे. तर आता अजून उज्जैन अजून इथून 300-350 किलोमीटर आहे. तर आता ड्राईव्ह करणार आहे मी एकटाच आणि आजच आम्ही पोचणार आहोत रात्री. आता आम्ही फायनली पोहोचलो आहोत उज्जैनला आमच्या हॉटेलवर. तर बघा, हा आमचा हॉटेल आहे. तर फ्रेंड्स, हा आमचा हॉटेल आहे. तर इथेच आम्ही 2 दिवस स्टे करणार आहोत. खूप छान इंटेरियर आहे या हॉटेलचा. चला, तर ही आमची सूट रूम आहे. दाखवू. तर खूप थकलो आहे ड्राईव्ह करून, तब्बल 14 आवर्स ड्रायव्हिंग केली होती, खूप थकलेलो आहे. तर आता थोडा रेस्ट करणार आहे आणि त्यानंतर असेच राऊंडअपला जाणार आहे मंदिराच्या. आणि सकाळी आम्ही महाकालचं दर्शन घ्यायला जाणार आहोत मंदिरात. हॅलो फ्रेंड्स, तर 13 आवर्स ड्रायव्हिंग करून आत्ता आम्ही उज्जैनला पोचलो आणि आता आम्ही फ्रेश झालो आहोत. तर आता आम्ही मंदिराच्या भागात जो नवीन कॉरिडॉर ओपन केला आहे तिथं आता आम्ही फिरण्यासाठी राऊंडअपसाठी जात आहोत. तर येऊन आम्ही रेस्ट करणार आणि सकाळी महाकालेश्वर दर्शनाला जाणार आहोत. तर बघा, खूप पाऊस पडलेला आहे, गाड्या देखील पाण्याखाली गेलेल्या आहेत. Hello friends, good morning. तर आता आम्ही महाकालेश्वरचे दर्शन घ्यायला जात आहोत मंदिरात. तर आता वाजले आहेत सकाळचे 8. तर आता आम्ही निघत आहोत दर्शनासाठी. तर महाकालांचं दर्शन घेऊन त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत कालभैरवांचं दर्शन घ्यायला. तर आता आम्ही निघत आहोत. तर आता आम्ही या टुकटुकमध्ये जाणार आहोत. हा आमचा टुकटुकवाला आहे.
तर आता आम्ही दर्शनासाठी जात आहोत VIP गेटमधून. हे बघा, हे आहे मंदिर राजा के राजा उज्जैन के महाकाल. खूप पाऊस पडतोय आज, सकाळपासून कंटिन्यू पाऊस पडतोय. तर आता आम्ही थोड्याच वेळात आतमध्ये जाणार आहोत मंदिर परिसरात आणि दर्शन घेणार आहोत. तर आज आमचं महाकालचं दर्शन खूप छान झालेलं आहे आणि पाऊस देखील आज खूप पडत आहे. तर आता आम्ही थोड्याच वेळात काल भैरवांच्या दर्शनाला जात आहोत. आता बाबाने आशीर्वाद दिला आहे, बघू आता बाबाचा आशीर्वाद आता कसा लागतोय. इथे बघा, हे कावड यात्रे आहेत, तर हे फुल हे करून आले आहेत. हर हर हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही चाललेलो आहोत कॉरिडॉर फिरायला. तर इव्हिनिंग झालेली आहे, तर आता आम्ही फ्रेश झालो आहोत. तर आता आम्ही हॉटेलच्या बाहेर आहोत. तर आता आम्ही चाललो आहोत कॉरिडॉर फिरायला. तिकडची जी इव्हिनिंगची लाईटिंग असते ती खूप छान असते बघण्यासाठी. तर आता आम्ही जात आहोत. तर आम्ही हे बघा टुनटुन मागवलेलं आहे, या टुनटुनमध्ये आता जाणार आहोत. तर त्या अगोदर आता आम्ही जाणार आहोत हरसिद्धी मातेची जी प्रसिद्ध आरती आहे ती पाहायला. आता आम्ही थोड्याच वेळात तिथे जाणार आहोत.
फ्रेंड्स, तर आता आम्ही हरिसिद्धीच्या मंदिरात आरतीसाठी आलेलो आहोत. इकडची आरती खूप फेमस असते. तर आता थोड्याच वेळात इथं आरती स्टार्ट होणार आहे. तर खूप हळूहळू लोक जमण्यास सुरुवात झालेली आहे. हे बघा, आणि हे जे दीपस्तंभ आहेत, दीपशिखर आहेत, याच्यावरती सर्व दिवे थोड्याच वेळात जळवले जातील. तर खूप छान असा दृश्य असेल थोड्याच वेळात, तर तुम्हाला तेही दाखवेल मी.
राकेश भाई, लाइन चलने दो राकेश भाई.
तर आता मोस्टली सर्वच दिवे प्रज्वलित झालेले आहेत. हे बघा,
जितने भी श्रद्धालु खड़े हैं, आप लोग दर्शन के लिए लाइन में लगते जाएं.
आणि हे आहे मंदिर हरिसिद्धी मातेचं.
भीड़ में जेब कतरों से सावधान.
आता आम्ही कॉरिडॉर जायला निघालो आहोत. तर आता आम्ही कॉरिडॉरमध्ये एंटर केलेला आहे. वाव, खूप छान असं स्ट्रक्चर बनवलेलं आहे कॉरिडॉरमध्ये. तर आता आम्ही एंट्री केल्या केल्या आपल्या बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती भव्य मूर्ती आहे. खूप सुंदर असा कॉरिडॉर आहे. बघ, द्वाराच्या वर आहेत हे नंदी. खूप छान आर्किटेक्चर आहे. बघा, जर तुम्ही महाकालला आलात असाल आणि इथे भेट नसेल दिली तर तुम्ही नक्की भेट द्या. खूप बघण्यासारखं आहे इकडचं नक्षीकाम आणि हा भव्य गेट. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता खूप छान एनग्रेविंग वर्क केलेलं आहे इकडे. तब्बल 1 किलोमीटर्समध्ये एनग्रेविंग वर्क केलेलं आहे. पूर्ण कोरीव काम आहे. बघा बघा, हत्ती वगैरे खूप छान कोरीव काम केलेलं आहे. आणि तब्बल 1-1.5 किलोमीटरमध्ये हा कॉरिडॉर आहे. बघा, फ्रेंड्स, तर जेव्हा समुद्र मंथन झाला होता तेव्हा हलाहल विषचा प्याला निघाला होता. तेव्हा शंकर महादेवांनी विषचा प्याला पेला होता, तेव्हा त्यांचा कंठ निला झाला होता. तर हे बघा, त्यांचा कंठ निला झाला होता. ती हुबेहूब कलाकृती इथं दाखवलेली आहे. तर एका साईडला दानव आहेत आणि एका साईडला देवगण आहेत. खूप छान असं क्रिएशन केलेलं आहे. कॉरिडॉर फिरत होतो तर आता आम्हाला खूप तहान लागलेली आहे, खूप थर्स्टी झालेलो आहोत. तर आता आम्ही कॅन्टीनमध्ये जात आहोत. हे बघा, ह्या कॉरिडॉरची कॅन्टीन आहे, जस्ट लाईक 5 स्टार हॉटेल. खूप छान असं कॅन्टीन बनवलेले आहे. असं वाटतं की 5 स्टार हॉटेलमध्ये आलेलो आहोत. बघा त्यांचं इंटेरियर. तर आता आम्ही नाश्ता करतोय. तर फ्रेंड्स, तुम्ही पण या नाश्ता करायला. नाश्ता करून घेतोय. फ्रेंड्स, तर इथं खूप साऱ्या क्रिएटिव्हिटी आहेत बघण्यासाठी, दिवस देखील कमी पडेल एवढ्या क्रिएटिव्हिटी आहेत. तर आता पावसाचं आगमन देखील होत आहे. तर आता आम्ही थोडा आडोशाला थांबणार आहोत. मोस्टली सर्व कॉरिडॉर आता फिरून झालेला आहे. तर आता आम्ही डिनर करण्यासाठी जात आहोत, कारण आम्हाला सकाळी अर्ली मॉर्निंग उठायचं आहे आणि घरी निघायचं आहे, कारण की 12 आवर्स ड्रायव्हिंग करायचे आहे. तर आता आम्ही डिनर करण्यासाठी जात आहोत आणि रेस्ट करणार आहोत आणि सकाळी बॅक टू the home. तर गाईज, आता आम्ही डिनर करण्यासाठी आलेलो आहोत रेस्टॉरंटला. तर खूप छान असा इंटेरियर आहे रेस्टॉरंटचा आणि इथं केक शॉप देखील आहे आणि राईट साईडला स्वीट्स देखील आहेत. खूप फेमस स्वीट्स आहे हा इकडचा, इंदोरचा. तर आता आम्ही जेवतोय, तुम्ही पण या जेवायला. तर आता डिनर करून झालेलं आहे. तर आता आम्ही रेस्ट करायला जात आहोत. बाय.
तर आता मावा वाटी ही इकडची स्पेशल डिश आहे, खूप फेमस डिश आहे महाकालेश्वरची स्वीट्स. तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत. तर आता वाजलेले आहेत मॉर्निंगचे 8. तर आता आम्ही चाललेलो आहोत घरी, बॅक टू the home. तर आता ब्रेकफास्ट करणार आणि थेट जाणार घरी. तर आता आम्ही थर्ड फ्लोअरला आलेलो आहोत आमच्या रिसॉर्टवर. पेंटिंग्स आहेत तिथे, खूप साऱ्या पेंटिंग्स आहेत आणि खूप छान पेंटिंग्स आहेत. तर लुक ॲट दिस, हे बघा खूप छान पेंटिंग्स आहेत तिथे. बम बम बोले, हे बघा हातात. तर लिफ्टचा वेट करतोय, तर लिफ्ट आलेली आहे. तर फ्रेंड्स, आता 12 आवर्स ड्रायव्हिंग करायचे आहे आणि थेट जाणार आहोत घरी.
तर गाईज, आता तुम्ही बघू शकता हे चहा पितायत. 10 आवर्स त्यांनी ड्राईव्ह केलाय. कसं वाटतंय तुम्हाला 10 आवर्स ड्राईव्ह करून?
मला असं वाटतंय एक गादी घेऊ, इथं टाकू आणि 2 तास झोपू, कारण की खूप थकलोय. 10 आवर्स मी एकट्यानेच ड्रायव्हिंग केलेले आहे. मला असं वाटतंय की ड्रायव्हर पण नाही आहे.
<laughs> असं काही नाहीये.
तर फ्रेंड्स, आता आम्ही ऑन the way आहोत. तर हा व्लॉग इथेच एंड करतोय. जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.